किडनी निकामी झाल्यानंतर रुग्णालयात जाऊन डायलिसिस मशीनवर उपचार घेणं क्रमप्राप्त असलं तरी सामान्य व्यक्तींसाठी नियमित डायलिसिसचा खर्च परवडणारा नसतो. अशांसाठी ठाणे सिव्हील रुग्णालयामध्ये ही सेवा मोफत असून एका दिवसाच्या दोन सत्रात डायलिसिस सेवा सुरू करण्यात आली आहे. किडनीची प्रक्रिया मंदावल्यानंतर प्रत्येक व्यक्तीला डायलिसिस करणं गरज बनते. सर्वसामान्यांसाठी नियमित डायलिसिसचा खर्च परवडत नाही. त्यामुळे डायलिसिसचे कक्ष दोन सत्रात सुरू ठेवण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी दिली. डायलिसिस विभागात आता 10 अद्ययावत मशीन असून एका सत्रात साधारणपणे 8 ते 9 रुग्ण उपचार घेतात. मात्र आता हा कक्ष दोन सत्रात सुरू ठेवण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.
आपण 10 मशीनचं वेगळं सेटअप केलं आहे आणि तो आपण दोन सत्रामध्ये चालू, जेणेकरून दिवसाला कमीत कमी आपण 20 पेशंटला डायलिसिस करू शकू. ज्याच्यामुळे ठाणा जिल्हा हा जो वास्ट आहे, मेजॉरिटी भाग पेरिफेरीतनं लोक येतात, गरीब लोक येतात, खर्च करू शकत नाही, प्रायव्हेट हॉस्पिटलचा पैसा परवडत नाही, प्रायव्हेट डायलिसिसचा पैसा परवडत नाही. तर चॅरिटी हॉस्पिटल जरी असेल तर मिनिमल काही पैसे ते घेतात. आपण हे सगळ्या गोष्टी फ्री करतो. त्याच्यामुळे जास्तीत जास्त पेशंटना बेनिफिट व्हावं ह्या दृष्टीनेच नवीन सिव्हिल जरी टेम्पररी आपण तात्पुरत्या स्वरूपात शिफ्ट झालेलो आहे. नवीन सिव्हिल हॉस्पिटल आता तयार होतो आहे, त्याचंही लवकर आपण इनॉग्रेशन करण्याच्या प्रयत्नात आहोत. तर तोपर्यंत पेशंटना कुठलाही त्रास होऊ नये आणि ज्या लोकांचे काही सजेशन आहेत त्यानुसार आपण आता हे दोन शिफ्टमध्ये डायलिसिस चालू करतो आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त आपल्या लोकांनी याचा फायदा घ्यावा. आपण केअरिंग डॉक्टरची अवेलेबिलिटी, लॅब टेक्निशियन, बाकीच्या गोष्टी सगळ्या आपण इथे अवेलेबल आहे आणि या सगळ्या गोष्टी आपण टोटली फ्री करतो.
गणपतीचा सण बघता बघता 15 दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो, प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.